आयोजित हे विराट कुस्तीचं मैदान, एक कोल्हापूरचा आणि एक नाशिकचा. शबास. चला पैलवान माऊली आणि प्रकाश या, वेळ खूप झालेली आहे,
पी I साहेबाला विनंती, आतमध्ये आखाड्यात या, या आखाड्यात या.
साडे दहा वाजलेले आहेत. पी I साहेब कुस्तीचा आनंद घ्यायला लागलेले आहेत. अशीच कुस्ती होती दोन हजार आठ ला सोलापूरला. केंद्राचे तत्कालीन केंद्रीय ऊर्जा मंत्री सुशील कुमारजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मैदान घेतलं होतं सोलापूरला. आणि सोलापूरला एस पी होते अशोक कामटे साहेब प्रमुख पाहुणे म्हणून. कामटे साहेबांनी फार कार्यकाळ गाजवला सोलापूर जिल्ह्यात. गुन्हेगारी जगताला आळा घातला आणि नुसता आळा घातला नाही तर सोलापूर शहरामध्ये माणसं राहायला घाबरत होती. आज सोलापूर शहरामध्ये प्रत्येक माणूस आणि घुटना बच गयो बच गयो. निकाल लागत नाही, काय जणांना वाटतो तो कुस्ती जोडी सुट्टी की काय, पण आता निकाल पंचाच्या कणकर भूमिकेमुळं आणि बचली गोटा वाहिरो बच गयो. करा टाळ्या. जहां डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा. काय मैदान आहे बचली गोटा. अरे कच्ची कैरी कब तक छुपेगी पत्ते की आड़, एक ना एक जरूर आएंगी भेंडी बाजार. हा कष्टाला पर्याय ना. महाटाचे दोन शेर तुटून पडलेले आहेत.
साहेबांच्या हस्ते लावू ते शेवट.
चिकल्या मारुती झाल्या दोन्ही पैलवान, ओळखूही ना. थेंबर सुद्धा घाम अंगातला जात नाही आपल्या. कोलेस्ट्रॉल वाढतंय, चरबी वाढतीये. एक पैलवान पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी.
साहेब आतमध्ये या.